आज काही वृत्तवाहिनीवर बातम्या प्रसारित झालेल्या आहेत, ज्यामध्ये संभाजीनगर शहरामध्ये ईव्हीएम हॅक करणारा आरोपी मारुती ढाकणे यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात पोलीस विभाग सखोलपणे चौकशी करत आहे. प्राथमिक माहितीनुसार त्याचं BA शिक्षण झालेलं आहे. तंत्रज्ञान किंवा विज्ञानाशी त्याचा काही संबंध नाही आहे. सखोलमध्ये पोलीस विभाग चौकशी करत आहे, पण आमच्याकडे जे काम चालू आहे निवडणूक विभागाच्या मार्फत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तयार करण्याचं जे कामकाज चालू आहे, आज मी 3 असेंब्ली सेगमेंटला स्वतः सकाळपासून फिरलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः मी तिथल्या कामकाजाची खात्री केलेली आहे. या घडलेल्या घटनेशी आणि EVMच्या कुठलाही अर्थार्थी काहीही संबंध नाही आहे. संपूर्ण EVM हे अतिशय सुरक्षितपणे उमेदवार किंवा त्यांचे एजंट यांच्या उपस्थितीमध्ये तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं कुठल्याही अफवेला कोणी बळी पडू नये. त्या आरोपीला जे अटक झालेली आहे तो अतिशय भामटा असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं आहे. त्याच्या त्या कृत्याशी आणि प्रत्यक्ष EVMशी कुठलाही अर्थार्थी संबंध नाही आहे, सुतरामसुद्धा संबंध नाही आहे. त्यामुळं आपण सर्वांनी निश्चिंत राहावं असं जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून मी आपल्याला विनम्र आवाहन करतो आहे.